भारताचे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर आता ते गायब झाल्याच्या चर्चा देशभरात रंगल्या आहेत. उपराष्ट्रपती सारख्या पदावरून अचानक पाय उतार आणि आता त्यांच्या ठिकाणाचा पत्ता देखील नाही, हे प्रकरण गूढ बनत चाललंय. नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Jagdeep dhankhar गायब झाल्याची चर्चा पेटली ती कपिल सिब्बल यांच्या एका पोस्टमुळे. राज्यसभेचे खासदार सिब्बल यांनी थेट गृहमंत्री अमित शहा यांना विचारलं, धनखड कुठे आहेत? ते सुरक्षित आहेत का? त्यांच्याशी संपर्क का होत नाहीये? सिब्बल यांच्या मते बावीस जुलै रोजी त्यांनी राजीनामा दिल्यानंतर नऊ ऑगस्ट पर्यंत त्यांच्या हालचालीबाबत कोणतीही अधिकृत माहिती नाही. पहिल्या दिवशी पी एसने सांगितलं की ते आराम करतायत, पण नंतर फोन, लोकेशन, अधिकृत अपडेट सगळं बंद. सिब्बल यांनी टोला मारलाय की तुम्ही बांगलादेशींना शोधताय ना, तर धनखडांनाही शोधाल अशी अपेक्षा आहे. अगदी एफ आय आर करावी लागली तर बरं वाटणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. आता फक्त सिब्बलच नाही तर स्वतः उद्धव ठाकरे दिल्ली दौऱ्यावर असताना पत्रकार परिषदेत म्हणालेत आणि त्यांनी देखील जेव्हा बोलताना तोच सवाल केला तेव्हा अजून कोणी गंभीर दखल कशी घेतली नाही असा प्रश्न निर्माण झालाय. धनखड यांच्या पार्श्वभूमीवर एक नजर टाकूयात. मूळचे राजस्थानचे, एकोणीसशे एकोणनव्वद ते एक्क्याण्णव दरम्यान जनता दलाचे खासदार राहिलेले, नंतर किशनगडचे आमदार, वरिष्ठ वकील, दोन हजार एकोणीस मध्ये पश्चिम बंगालचे राज्यपाल देखील होते आणि जुलै दोन हजार बावीस मध्ये उपराष्ट्रपती पदावर विराजमान झाले. त्यांचा कार्यकाळ खरं तर दोन हजार सत्तावीस पर्यंत होता, पण संसदेचे अधिवेशन सुरू असतानाच प्रकृतीच्या कारणाने ते दोन वर्ष आधीच पदावरून दूर झाले. असं भारतात पहिल्यांदाच घडलंय. उपराष्ट्रपती पद आता रिक्त आहे. निवडणूक आयोगाने नऊ सप्टेंबरला निवडणुकीची तारीख देखील जाहीर केली आहे. उमेदवारी अर्ज एकवीस ऑगस्ट पर्यंत आहेत आणि अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख पंचवीस ऑगस्ट आहे. पण प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे, jagdeep dhankhar कुठे आहेत? प्रकृती अस्वास्थ्य खरंच कारण आहे का, की यामागे आणखी काही आहे? लवकर समजून येईलच. थांबूया, पण त्याआधी एक महत्त्वाची सूचना. आमच्या karyarambh डिजिटल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.